Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तर मग अदानी अंबानीचे त्या रामदेव बाबाचे कर्ज राईट ऑफ केले तेव्हा फडणवीस साहेब कोणाला विचारलं होतं? कोणती समिती आली होती?
त्याच्याकडे मुख्यमंत्रीकडे जायला तिथं टाइम भेटत आहे आणि बैठकीसाठी तिथं बोलवत आहे का ते? त्याले आम्ही दाखवू आता. आमच्या जिल्ह्यामध्ये जर पाय ठेवलं नाही यवतमाळ जिल्ह्यामध्ये तर त्याचे पूर्ण नासवडे काढून टाकणार आम्ही.
पिकवल्यावर त्याच्या मालानंतर भाव द्या ना. काय आम्हाला कर्जमुक्ती करता? आम्ही काय भिकारी थोडी आहे? आमच्या मनगटात जोर आहे, आम्ही कमावू शकतो.
बच्चू भाऊन जर म्हटलं रेल्वे ट्रॅक वळवा, रेल्वे बच्चू भाऊन जर म्हटलं युवा तर युवाला तोडून टाकू आम्ही, पण नागपुरातून हलणार नाही. आमचे जीव गेले चालतील पण आम्ही जाणार नाही.
आंदोलनाला यश आलं?
आंदोलनाला यश बऱ्यापैकी आलेलं आहे, पण तरी पण आम्ही हे जागा सोडणार नाही जोपर्यंत बच्चू भाऊचा आदेश येणार नाही की तुम्ही आपले कार्यकर्ता किंवा जे काही शेतकरी वर्ग आहे जोपर्यंत म्हणणार नाही. आणि एक महत्वाचं म्हणजे या नागपूरमध्ये येऊन मी माझ्या तरी पाहण्यामध्ये या नागपूरपर्यंत एवढं अजून आंदोलन कुठे झालं नाही, पण हे पहिलं आंदोलन आहे शेतकऱ्यांचं. हे या अख्ख्या मुख्यमंत्र्याच्या घरात घुसून जे आंदोलन झालं आणि कुठेतरी हा मुख्यमंत्री बोलता झाला, एवढं या बच्चू भाऊंचं खूप मनापासून आभार मानतो आम्ही.
आंदोलनाला यश आलं, तारीख घ्यायला गेले होते, तारीख घेऊन आले, समाधानी आहेत bacchu kadu. कार्यकर्ता काय म्हणतो, शेतकरी काय म्हणतो?
आता तारीख तर दिली आहे ना, पण आता त्याला अजून माणसं मरू द्यायचे असेल फडणवीसले. भावना तर एवढा मोठं आंदोलन केलंच होतं उभं, त्याच्यामुळे तारीख तर भेटली, पण फडणवीसला अजून माणसं मरू द्यायचे असतील 7-8 महिने. काही जणांचं मत आलं की बा आता 8 महिन्यांत आपलं कर्ज भराच काम नाही, पण आज जर आम्ही कर्ज भरलं, समजा आज माफी झाली असती तर उद्या आम्हाला नवीन कर्ज मिळालं असतं आणि आम्ही डबल पीक जे आमचं गेलेलं आहे आत्ताचं पीक, तर ते आम्ही दुसऱ्या पिकासाठी पैसा लावू शकलो असतो. पण आमचा आता विजय तर मनास लागेल, कारण खाली हात नाही चाललो आम्ही. जे शेतकऱ्याला एक आस होती ती आस आनंदावर पण आमच्या विसर्जन झालेलं आहे.
काय वाटतं तुम्हाला?
फडणवीसमुळे झालं की त्याला जो पैसा अदानी अंबानीसाठी तिकडे अजून पाठवायचा असेल गुजरातला, त्याच्यामुळे त्यानं आम्हाला पैसा दिला नाही. त्याला ते 6 महिन्यानं पैसा नंतर आम्हाला दिला असतो.
कायमची कर्जमुक्ती की आत्ताची कर्ज माफी, काय नेमकं वाटतं तुम्हाला?
आज जे शेतकऱ्यावर कर्ज आहे हे जर सरकारनं माफ केलं, मार्चमध्ये त्याला पैसे भेटते, पुन्हा कर्ज मिळते. ते कर्ज मिळाल्यावर तो पिकवते, पिकवल्यावर त्याच्या मालानंतर भाव द्या ना. काय आम्हाला कर्जमुक्ती करता? आम्ही काय भिकारी थोडी आहे? आमच्या मनगटात जोर आहे, आम्ही कमावू शकतो. मी मुख्यमंत्री साहेबाले पाया लागून हात जोडून विनंती करतो का तुम्ही आता आमची सगळी कर्जमुक्ती करा, मार्चमध्ये आम्हाला कर्ज द्या, पण पुढच्या एप्रिलमध्ये आमचा वाला माल पंजाब प्रमाणे पूर्ण खरेदी करा, पूर्ण खरेदी करा, काही सोडू नका. पंजाबमध्ये 90% माल खरीदले जाते, आपल्या इथं अजून केंद्र एकही सुरू नाही झालं. मी नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा कालचा हे काढा, तुम्ही रेकॉर्ड काढा, 1200 ते 3200 रुपये हायेस्ट भाव आहे. मग 1200 ते 3200 32 रुपये जर हायेस्ट भाव आहे तर मुख्यमंत्री साहेब म्हणते त्या याच्यावर व्यापाऱ्यावर गुन्हे दाखल करा. मग याने 10 वर्षात किती शेतकऱ्यावर गुन्हे दाखल केले? आपले जे याचे हे आहे पाशा पटेल, पाशा पटेलच्या सभेत मी आर्मीपासून यवतमाळपर्यंत.
पैदल आलतो, पाशा पटेलच्या पायाले फोड फोड लागले होते. म्या पाशा पटेलले आजही फोन करून विचारलं, ते म्हणे बांबू घाला, बांबू लावा. म्या म्हटलं बांबू लावून का तुम्ही आमच्या मूळव्याचा सुद्धा करता का? तुम्ही कापसाले, आमच्या सोयाबीनले भाव द्या, आमच्या येले भाव द्या. हे पाशा पटेल शेतकरी नेता, त्याच्यासाठी आम्ही साला पळत जातो. आर्णीपासून यवतमाळपर्यंत पैदल आलो, नागपूरच्या याच्यावर पैदल आले होते पाशा पटेल.
बरोबर.
मी आव्हान करतो पाशा पटेलले आज का पाशा पटेल तुम्ही खरं खरं छातीवर हात ठेवून सांगा, या भावात सोयाबीन पुरते का?
कर्जमुक्ती पाहिजे की कर्जमाफी पाहिजे? काय प्राथमिक काय आहे?
अरे हे बघा, आजचा कंडिशन कशी आहे. आम्हाला कर्ज मुक्ती जे म्हणता तुम्ही, तो समोरचा प्रश्न आहे. आज आमच्या गळ्याला फास लागला आहे शेतकऱ्यांच्या, बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या गळ्याला फास लागल्यामुळे उद्या तुम्ही काय मुक्ती करा, ते मुक्तीचा उद्याचा विषय आहे ना हो. आज आम्हाला गरज काय आहे? कर्जमुक्तीची आहे. मालाला भाव आम्ही आज हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बघून घ्या तुम्ही, 500 रुपये भाव प्रति क्विंटल सोयाबीन गेलं आमचं. आमचे कापसाचे कापूस जाऊन पहा, भाऊने आता बाजी दाखवले, त्यांचं जे पपईचं पीक गेलं आहे ते सुद्धा आहे. बघा तुम्हाला सांगतो, आम्ही एवढं आज कंडिशन मध्ये आज या भाऊनी सांगितलं, बहिणी आल्या घरी, आज सोयाबीन विकायला आम्ही एकरात काढलं सोयाबीन आम्ही आमच्या इथचं, तो सोयाबीनचा भाव जो आहे ना, भाव तर सोडा, आम्हाला घरून म्हणजे समजा 5 एकरातलं सोयाबीन काढायचं असेल तर आम्हाला 3 पोते सोयाबीन झालं, 500 रुपये क्विंटलच्या भावाने विकलं. किती रुपयाचं भाऊ? 1500 रुपयाचं. 1500 रुपयाचं 5 क्विंटल, 5 एकरातलं, 5 एकरातलं सोयाबीनचा भाव 2200 रुपये एकर हार्वेस्टरनं काढलं. किती झाले त्याचे? 11,000 रुपये. 11,000 रुपयात आम्ही किती रुपयात 1500 विकलं. आम्ही काय करायचं, बाकीचं सोडलंच, पण आजची जे कंडिशन आहे, जे समजा आम्ही काढलं त्याचे
आजची कंडिशन आहे, पहिले कर्जमाफी त्याच्यानंतर कर्ज, असं शेतकरी काय म्हणणं आहे तुमचं या संदर्भाविषयी?
त्याले जर असं वाटत असन का कास्तकार मागं पडत आहे तर त्याला आम्ही दाखवून देऊ का प्रहार काय करू शकते. आणि प्रहार जे करू शकते ते तुम्हाला मोबाईलवर नाही दिसन, टीव्हीवर नाही दिसन, मीडियामध्ये नाही दिसन, तुमच्या घरी दिसणार अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. हे लक्षात ठेवा म्हणा. हे खोटार सरकारले खोटे आश्वासन देऊन जर चालत असन सातबारा कोरं करतो म्हणून, तर आम्ही यायले प्रहार दाखवून देऊ. पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता, कालचा पाऊस एवढा मोठा झाला आणि तिथे एवढी मोठी सभा घेण्यात आली, त्याच्याकडे मुख्यमंत्रीकडे जायले तिथं टाइम भेटत आहे आणि बैठकीसाठी तिथं बोलवत आहे का ते? त्याले आम्ही दाखवू आता. आमच्या जिल्ह्यामध्ये जर पाय ठेवलं नाही यवतमाळ जिल्ह्यामध्ये तर त्याचे पूर्ण नासवडे काढून टाकणार आम्ही.
काय म्हणणं आहे तुमचं, कर्जमुक्ती पाहिजे की कर्जमाफी पाहिजे? प्राथमिकता कशाला आहे?
प्राथमिकता कर्जमुक्तीलाच पाहिजे, कारण कर्जमाफी देऊन ते काय 25,000 50,000 हे ते नाही. कर्जमुक्ती झालं म्हणजे ते सातबारा कोरा होईल. यावर्षी का सातबारा
त्यासाठी समिती निर्माण केलेली आहे, परदेशी समिती, त्यावर 6 महिन्याचा अवधी लागणार आहे. कर्जमाफी पाहिजे की कर्जमुक्ती पाहिजे?
त्यांचं समितीचं जाऊ द्या, त्यांना जेव्हा रोड बनवायचे होते 35 करोडचा बजेट असताना त्यांनी 120 करोड रोडसाठी लावले, तेव्हा त्यांची समिती कुठे गेली होती? त्यांचं जेव्हा बजेट 35 करोडमध्ये रोड व्हायला पाहिजे होता, तो 120 करोड लागून राहिले होते, तेव्हा त्यांच्या याच्यामध्ये काहीच झालं नाही. तर मग आता हे समिती होऊन काय करणार आहे? समिती हे फक्त जे आत्ताचं जे आंदोलन आहे हे दडपण्यासाठी आणि लोकांना शांत करण्यासाठी आणि बच्चूभाऊचं आंदोलन दडपण्यासाठी याच्यासाठीच ते समिती करत आहे. यांना जोपर्यंत इलेक्शन समोरचं येणार नाही तोपर्यंत यांना कर्जमुक्ती द्यायची नाही आणि कर्जमाफी करायची नाही.
माझं म्हणणं आहे, आणखी एक सरकारनं एक महत्वाचा विषय करावा. हे जे तुम्ही आम्हाला विचारलं कर्जमुक्ती हवी की कर्जमाफी हवी, माफी करायला सरकार एवढं मोठं नाही आणि आम्ही माफी मागायला आम्ही चोर नाही. आमच्या बापाच्या मनगटात जोर आहे. आमचा बाप एका दाण्याचे 1000 दाणे करते. त्याच्या पोराला जर तुम्ही विचारसाल की तुम्हाला कर्ज माफी पाहिजे का कर्जमुक्ती पाहिजे, तर मग अदानी अंबानीचे त्या रामदेव बाबाचे कर्ज राईट ऑफ केले तेव्हा फडणवीस साहेब कोणाला विचारलं होतं? कोणती समिती आली होती? या सगळ्या गोष्टीचं उत्तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांना द्यावं लागेल.
आम्ही एकच म्हणतो, आमचा नेता अंगार आहे, बाकी सर्व नेते भंगार आहेत. आमच्या पुढे आम्ही काहीच समजत नाही. आमचे बच्चू भाऊ अंगार आहेत, बाकी सर्व भंगार आहेत. कारण आम्ही अकोला जिल्ह्यातून आलेलो आहोत. आमचं सोयाबीन गेलं, कापूस झाडाला लटकला, अतिवृष्टी, 14-14 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात टाकली. देवा भाऊ वा म्हणा तुम्ही, आभारी आहोत तुमचे आम्ही. आमचा नेता एकच, बच्चू भाऊ अंगार आहे, बाकी सब भंगार आहे. बच्चू भाऊ जो निर्णय देतील तोच आम्हाला मान्य राहील आणि तोच आम्ही अंतिम घेऊ. बच्चू भाऊन जर म्हटलं रेल्वे ट्रॅक वळवा, रेल्वे बच्चू भाऊन जर म्हटलं युवा तर युवाला तोडून टाकू आम्ही, पण नागपुरातून हलणार नाही. आमचे जीव गेले चालतील पण आम्ही जाणार नाही. शेतकरी जुटीचा एकच आमचा एक जूट आहोत आम्ही शेतकरी.